नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज वार आहे गुरुवार, दिनांक 6 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, जाणून घेणार आहोत आपण आज जो चाळीतला उन्हाळ कांदा आहे आणि जो लाल नवीन कांदा सध्या कर्नाटकला आणि महाराष्ट्रामधला जो सध्या मार्केटमध्ये हळूहळू येतोय त्याला बाजारभाव कधी किती मिळाला आणि उन्हाळ कांद्याला हायेस्ट मार्केट किती निघालं आणि सरासरी बाजारभाव आज किती आहेत हे आपण सविस्तर या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 180 गाडी आवक आहे. आवक ही कमीच आहे असं म्हटलं तरी चालेल आणि स्थिरच असे आहे असं म्हटलं तरी चालेल. पण मित्रांनो, मागील वर्षीच्या किंवा मागील 2 वर्षाच्या तुलनेत जर पाहिलं तर या दिवसापर्यंत आवक राहायची 300 350 गाडी आवक राहायची, पण यावर्षी आवक जर पाहिली तर खूपच कमी आहे असं पाहायला मिळते. मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावामध्ये काही सुधारणा होते का, काही बदल होतो का. पण मित्रांनो, सध्या अवकाळी पावसामुळे बऱ्याच कांदा पिकाचं नुकसान आहे आणि जो नवीन लाल कांदा काढलेला आहे आलेला आहे त्याचंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे आणि खराब झालेलं आहे. आणि मित्रांनो, सध्या दुबईमध्ये सुद्धा कांदा निर्यात ही वाढलेली आहे आणि त्याला बाजारभावसुद्धा वाढलेला आहे. मित्रांनो, मागील महिन्यामध्ये म्हणजेच ऑक्टोबर महिन्यामध्ये जर पाहिलं तर 1.30 1.35 एवढा रुपये डॉलरनुसार त्याला भाव मिळत होता. पण मागील 2 दिवसापासून पाहतोय आपण 2.30 2.40 एवढा बाजारभाव मिळत आहे. म्हणजे मित्रांनो, दुप्पट भाव जो आहे तो दुबईमध्ये वाढलेला आहे. आणि मित्रांनो, दुबईमध्ये जो कांदा निर्यात होतो तो 55 mmचा कांदा हा निर्यात होतो. म्हणजे मित्रांनो, सध्या दुबईमध्ये कांदा हा निर्यात वाढलेली असली तरी भावसुद्धा वाढलेला आहे. मित्रांनो, जाणून घेणार आहोत आपण आज सरासरी आणि हायेस्ट मार्केट काय निघालं. त्यासाठी सुरुवातीला आपण हलक्या कांद्याचा निलाव पाहणार आहोत, त्यानंतर मोठ्या कांद्याचा निलाव पाहणार आहोत आणि लाल नवीन कांद्याचा हायेस्ट मार्केट काय गेलं ते आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
14 14 14 14 जीके 3 वार 5 7 8 9.5 9.5 जीके 3 वार.
गोल्टापेक्षा थोडा लहान कांदा होता, 950 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा बाजार
2000 2000 2000.
गोल्टी होती. मित्रांनो, बघूयात हा मोठा कांदा दिसतोय का रेट जातो आणि मोकल साईज कांदा आहे, जास्त मोठा नाही. बघूयात का रेट जातोय. 2000 रुपये चालू दिसतोय.
2000 2000 2000 2000. हाँ, 2000 2000 क्वालिटी ना 2000 2000 जीके वो जीके 2000 2000 जीके 2000 जीके 2000 2000 2000 2000.
20व्या मिनिटाला मी दाखवतो नवीन कांदा.
2000 रुपयाच्या पुढे जात नाही आहे. 2000 रुपयाने हा मोकर साईज कांदा हा गेलेला आहे. बघूयात पुढे काय रेट जातोय.
हा, ओके, धन्यवाद भाऊ.
17 रुपयेपर्यंत जात आहे.
15 रुपये चालू आहे. गोल्टा साईज कांदा आहे.
गोल्टा कांदा दिसतोय.
जुन्या उन्हाळी कांद्याला 15-16 रुपये गेलेला आहे.
बघूयात पुढे आता थोडा मोठा साईजचा कांदा दिसतोय, काय रेट जातो.
त्याच्या पुढे 17 रुपये चालू आहे.
2 नंबर आहे, बघूयात काय रेट जातोय.
साईज आहे
12, 13, 13.5, 14.5, 14, 14, 13, 13, 1300, 1300, 13, 13, 13, 13.25, 14.
बरं, मी म्हणलं होतं 10 मिनटं, म्हणलं होतं 10 मिनटं जवळजवळ होत आहेत. फक्त 2-3 मिनटं थांबा. जातो मी नवीन कांद्याकडे जातोय.
12.5, 12.5, 13.5, 13.5 जीके तीन बार. हाँ, 15, 15, 15.25, 15.25, 15.5, 15.5, 15.5, 15.5, 15.5, 15.5, 15.5, 15.5, 15.5.
उन्हाळ कांदा 2 नंबर चाळीतला कांदा आहे, 1550 रुपये चालू आहे. बघूयात काय वाढतोय का.
कांदा चालू आहे. कांद्यामध्ये मिक्स क्वालिटी आहे. 1425 रुपये चालू आहे.
1425 रुपये चालू आहे. बघूयात वाढतोय का, काही वाढ होते का.
1425 रुपये गोल्टा साईज कांदा चालू आहे. कांदा थोडा खराब आहे.
गोल्टा साईज कांदा आहे, 1425 रुपये चालू आहे. बघूयात वाढतोय का.
14.25 जाते. हाँ, 14.25, एक, हाँ, 15, 16, 17, 18, 18.5, 19, 19.25, 19.5.
Tell me hello. 1950 rupees is running.
2000, 2000, 2000,
2000 रुपयेपर्यंत चालू आहे लिलाव.
2000,
2000 रुपये चालू आहे. बघूयात काय वाढतोय का.
हाँ, 2000, 2000, हाँ, 18, 19, 19, 19, 19, 19, एम 19, 19.
1225, 1225 रुपये कार्तिक.
डिमांड है.
ए, BSR, RB, Nimbalkar. 1475, 1475, 1475 Kartik, हो कार्तिक, 1475, 1475, जाने जाने ना मैं 1400, 1500 रुपये, 1525, 1525 रुपये.
मामा पाय काढा.
और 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 1400 रुपये, 1425, 50, 1450, 75, 1500, 1525, 1550, 1550, 75, 1575, 1600, 1600 रुपये, 1625, 1625, 1650, 1650, 75, 1675, 1675, 1675, 1675 रुपये, 1675 रुपये, 1700 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, आज आवक ही 180 गाडी आवक होती, आवक ही स्थिरच होती. पण मित्रांनो, आज उन्हाळ कांदा जो चाळीतला कांदा आहे, कलर चांगला आहे, क्वालिटी आहे, मोठा आहे, अशा कांद्याला आज एक नंबर क्वालिटीचा कांदा हा आज एक लॉट हा 25 रुपयांनी गेला आहे आणि दोन लॉट हे 24 रुपयेपर्यंत गेले आहेत. म्हणजे मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर उन्हाळ कांद्यामध्ये आज थोडीशी घसरण पाहायला मिळते 1 ते 2 रुपयाने. आणि मित्रांनो, सरासरी बाजारभाव जर पाहिले तर आज 16-17 रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव आहेत. आणि मित्रांनो, जो हलका जो कलर डिम झाला आहे अशा कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर 15-16 रुपयेपर्यंत जो मोठे कांदे लो क्वालिटीचे आहेत असे जात आहेत. आणि मित्रांनो, जो नवीन लाल कांदा सध्या मार्केटमध्ये येतोय अशा कांद्याला आज कर्नाटकचा जो कांदा आहे त्याला हायेस्ट मार्केट जर पाहिलं तर 13-14 रुपयेपर्यंत जात आहे, ज्याची क्वालिटी चांगली आहे आणि मोठा आहे अशा कांद्याला. आणि मित्रांनो, जो गोलटा गोलटे आहे अशा कांद्याला आज 800 ते 900 रुपयेपर्यंत नवीन लाल कांदा हा जात आहे. म्हणजे मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये जर पाहिले किंवा मागील आठवड्यात तुलनेमध्ये जर पाहिलं.